भवाच्या भये काय भीतोस लंडी, धरी रे मना धीर धाकासी सांडी. रघुनायका सारिखा स्वामी शीरी, निपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. श्रीराम. कशाचीही भीती बाळगण्याचे कारण नाही. चांगल्या कामापाठीमागे परमेश्वराची साथ असतेच, असा सरळ अर्थ या श्लोकाचा आहे. येणाऱ्या अडचणींवर मात करून जो पुढे जातो तो खरा. तुम्हाला एखादं गणित येत नसेल तर तुम्ही 2-3 वेळा प्रयत्न करता ना, तेच बरोबर. तुला शाहिस्ते खानाची गोष्ट माहीत आहे ना? पुण्यातील लाल महाल हा खरा तर शिवाजी महाराजांचा वाडा. तिथे बळजबरीने शाहिस्ते खान येऊन राहिला होता. त्याला वाड्याबाहेर पुण्याबाहेर घालवणे गरजेचे होते, कारण पुण्यात राहून तो सगळ्यांना त्रास देत होता. बायका पळविणे, मंदिरे, देवळातल्या मूर्ती भंगवून टाकणे हे त्याचे उद्योग चालूच होते. अशावेळी महाराज घाबरून गेले नाही. महाराजांना लाल महालाची खडानखडा माहिती होतीच. खान व त्याचे सैनिक रोज काय करतात ही माहिती त्यांनी आधी मिळवली होती. वाड्यावर फारसा चांगला पहारा नसे. सैनिक खुशाल झोपून जात असत. या संधीचाच फायदा महाराजांनी घेतला. वेषांतर केलेल्या मावळ्यांनी वाड्याच्या भिंतीला भगदाड पाडून ठेवले होते. काही मोजकेच मावळे सोबतीला घेऊन सर्वांनी त्या भगदाडातून वाड्यात प्रवेश केला. मोठी झटापट झाली. खानाचे बरेच सैनिक ठार झाले. आता महाराज खान झोपलेल्या दालनात आले. तो आवाज ऐकून खान जागा झाला आणि समोर महाराज बघताच भीतीने अर्धमेला झाला. दोघांमध्ये झटापट चालू झाली. पण तितक्यात खानाच्या बायकोने दालनातल्या समया घालवल्या. त्यात खान खिडकीतून पळून जाऊ लागला. त्वरेने महाराजांनी तलवारीचा वार केला. त्यात खानाची बोटे तुटली, पण तो पळून गेला. व्यवस्थित योजना आखून लाल महालात घुसून महाराजांनी खानावर हल्ला केला. यावरून काय कळते की आपल्या मनाची ताकद, शक्ती खूप मोठी असते. आपण शांत मनाने प्रसन्न आणि आनंदी राहून जर एखादे काम केले तर त्यात आपल्याला निश्चित यश मिळते. पण तेच काम करताना मनात शंका असेल, आपण करत असलेलं काम योग्य प्रकारे चालू आहे ना अशी खात्री नसेल, नक्कीच त्यात यश मिळत नाही. आपला व्यवस्थित अभ्यास झाला असेल तर परीक्षेची भीती वाटत नाही. तसंच आपल्या या आयुष्यात अनेक अडचणी, खाच, कळगे, खड्डे असतात. त्यावर मात करूनच आपल्याला पुढे जायचं असतं. कोणतेही संकट आले तरीही मन शांत ठेवून विचार केला की आपोआप मार्ग सापडतो. आपण सायकल शिकताना 2-3 वेळा धडपडतो, कोपराला गुडघ्याला खरचटतं, मग आपण सायकल चालवणं सोडून देतो का? पोहायला शिकताना गटांगळ्या खातो, पण तसेच प्रयत्न चालू ठेवून शिकतोच ना नीट पोहायला. असे सातत्याने एकसारखे प्रयत्न करणेच देवाला, रामाला आवडते. जणू काही तो आपली परीक्षाच बघत असतो. अशा वेळी हा रामच आपल्या पाठीशी उभा राहतो, हा विश्वास समर्थ इथे देतात. प्रसंग कोणताही येवो, न घाबरता न डगमगता त्याला तोंड द्यायचं, असं समर्थांनी सांगितलं आहे. जय जय रघुवीर समर्थ.
Shri Ram Jai Ram Jai Jai Ram. Shri Ram Jai Ram Jai Jai Ram.